रायगडावर राजधानी ती, रायगडावर राजधानी ती होती शिव छत्रपतींची. आणि कथा सांगतो ऐका आता येथील हिरकणी बुरुजाची. पुढे आता आपण दरबारात जाऊया, ज्या ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. तो राजांचा राज्याभिषेक सोहळा कसा झाला, कधी झाला, कोणी केला, याचं संपूर्ण वर्णन पुढे आपण दरबारात जाऊन ऐकूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, मी सूरज गायकर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहे, तुम्हाला व्हिडिओच्या टायटलवरनं कळलंच असेल की आपण कुठे चाललो आहे. तर श्री दुर्गा दुर्गेश्वर रायगड हा किल्ला पाहण्यासाठी आज आपण जाणार आहे. तर आता सध्या आम्ही डोंबिवली स्टेशनला आहे आणि ठाण्याला आम्ही सर्व भेटणार आहे. ठाण्यावरनं रात्री ट्रेन पकडणार आहे, पुढे तुम्हाला जाऊन दाखवतोच. आता आपण डोंबिवलीवरनं ठाण्याला जाणार आहे. तर आता आपण ठाण्यासाठी निघू. आता आपण मित्रांनो ठाणा स्टेशनला आलेलो आहे आणि इकडनं आपला प्रवास सुरू होणार आहे रायगडसाठी. तर आता सध्या इथे 4 जण आम्ही जमलो आहे. हाय गुरव, हाय ऋतिक आणि आपला, तर 4 जण आम्ही जमलेलो आहे इथे आणि अजून 4 जण येत आहेत. तर ते आल्यावरती इकडनं आम्ही ट्रेन येईल, त्या ट्रेनने आपण तुतारी एक्सप्रेस आहे, तुतारी एक्सप्रेसने आपण रायगडला जाणार आहे. रायगडसाठी जाणार आहे तुतारी एक्सप्रेसनी, मानगावला उतरणार आहे. तर इकडनं आता बघूया, गर्दी होणार आहे त्यामुळे कॅमेरा बॅगेत टाकून ठेवतो आता आणि भेटू आपण आता डायरेक्ट मानगावला. आता मित्रांनो सकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही येऊन पोचले पाचाडला. मानगावरनं आम्ही चालत चालत 1.5 किलोमीटर मानगाव ST स्टँडला आलो. तिकडनं महाडपर्यंत ST पकडली आणि महाडवरनं बोरिवलीवरनं सांदोशीला जी ST येते ती पकडून आम्ही पाचाडला उतरलो आता. आणि आता पाचाडवरनं पुढे 2 किलोमीटर चालत जायचं आपल्याला रायगडवाडीपर्यंत. तर आता इकडनं आपल्याला समोरून जायचं आहे रायगडवाडीपर्यंत चालत. तर व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा असंच. आता आपण मित्रांनो रायगडवाडीजवळ येऊन पोचलेलो आहे आणि सकाळचे वाजलेत 6:30 6:45 झालेत. आणि इथे बघू शकता आता आम्ही थोडा नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे. तर मिसळपाव, पोहे वगैरे मागवलेले आहेत आणि इथे बरेचशी लोकंसुद्धा आलेली आहेत, बघू शकता खूप गर्दी आहे.
आता आम्ही नाश्ता करतोय. नाश्ता करून झाल्यावरती वर चढायला घेणार आहे. आता मित्रांनो बघू शकता थोडा उजेड पडायला लागलेला आहे आणि आता आपण चाललेलो आहे चित्त दरवाजाकडे. या गडाला दोन दरवाजे आहेत, असं एक नाणे दरवाजा आणि चित्त दरवाजा. नाणे दरवाजा म्हणजे शिवकालातील दरवाजा आहे, पण आता आपण चित्त दरवाजाने आपण वर जाणार आहे. आणि नाणे दरवाजा म्हणजे आकाराने छोटा असलेला दरवाजा, महादरवाजा म्हणजे महादरवाजा. तर नाणे दरवाजाची जी वाट होती ती शिवकाळात वापरली जायची. चित्त दरवाजाजवळ येऊन पोचलेलो आपण मित्रांनो. हा तुम्ही माझ्यासमोर बघू शकता चित्त दरवाजा आहे आणि थोडीफार गर्दी झालेली आहे आज शनिवार असल्यामुळे. तर इथून आता आपण या चित्त दरवाजाने रायगडवरती प्रवेश करणार आहे. चित्त दरवाजातून आपण वरती आलो आहे. आपण गडामध्ये प्रवेश केलेला आहे रायगडवरती. आणि आज आपल्यावर रायगड दर्शन करण्यासाठी कोण कोण आले बघू शकता. अमित, प्रतीक, ऋतिक, प्रमोद, मनोज, अनिकेत आणि प्रवीण आहे. तर आज आपण एवढे सगळे आलेलो आहे रायगड श्रीमान दुर्गा दुर्गेश्वर रायगड याचं दर्शन करण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा दर्शन घेण्यासाठी. तर आता आपण वरती चढायला सुरुवात केलेली आहे. आता आपण जाऊ वरती आणि बघूया, पूर्ण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. 2 मिनटं आपण वरती चढून आलो की आपल्याला एक बुरुज लागतो पहिला, त्याचं नाव आहे खुबलढा बुरुज. आता तुम्ही बघू शकता या बुरुजावर आपण आलेलो आहे आणि इकडनं समोरचा व्ह्यूसुद्धा बघू शकता. हे खाली आपल्याला दिसेल शाळेचे सहल आलेत. शाळेच्या खूप सहली आलेल्या आहेत आज. खूप सारे शाळेचे पोरं लांबून लांबून आले, जळगाव, बीड वगैरे या ठिकाणाहून शाळेच्या सहली आलेल्या आहेत.
जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
आता जवळजवळ आपल्याला 1 तास झाला आपण किल्ल्यावरती चढतोय आणि आता आपण इथून समोर बघू शकता इकडे काही शाळेची मुलं बसलेली आहे आणि इकडनं व्ह्यू बघू शकता. इकडे आपल्याला समोर कडेलोट पॉईंट म्हणजे टकमक टोक पॉईंट हा दिसतो आपल्याला इकडनं. तिकडे रेलिंग लावली सुद्धा दिसते वरती, तर तिकडे सुद्धा आपण जाणार आहोत. आणि किल्ल्याची समोर तटबंदी सुद्धा दिसते पूर्णपणे आणि त्या तिकडे महादरवाजा आहे. तर महादरवाजा सहसा इथनं दिसत नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे महादरवाजा गोमुखी पद्धतीने बांधलेला आहे. पुढे जाऊन मी दाखवत असतो तुम्हाला. तर इथे गडावरती काम चालू आहे, त्यासाठी बघू शकता जे सामान लागतं हे इथे बघू शकता, हे दगड वगैरे या गाडवांमार्फत वरती गडावरती नेण्यात येते.
तो तुला लाजला. घासला. तुमचं नाक असं काय? हे बाबा, याला जीवच नाकात असते का रे? किती? अरे नाही मारत तुला. पाय पाठी घे पाय.
आता आपण आलो मित्रांनो महादरवाजाजवळ आणि महादरवाजाची तुम्ही बांधणी बघू शकता. इकडनं गोमुखीप्रमाणे आहे. इकडनं तुम्ही जर वर आलात, आता इथनं सर्व लोक वर येतात बघू शकता, तर इथनं तुम्ही आलात तर हा दरवाजा दिसणार नाही, पण इथनं असं पुढे आलात तर इकडे आपल्याला महादरवाजा दिसतो. म्हणजे जेणेकरून शत्रूला जर दरवाजा तोडायचा असला ओंडक्याने तर त्याला बळ वापरता येणार नाही. अशा प्रकारे या दरवाजाची बांधणी केलेली आहे शिवाजी महाराजांनी. तर आता भरपूर अशी शाळेची सहलीची पोरं आलेली आहेत. महादरवाजातून वरती आलो की इकडनं बघू शकता इथनं आपण वरती येतो आणि महादरवाजाच्या बाजूला जे दोन बुरुज आहेत त्यावरून आपल्या सैनिकांना मावळ्यांना वरतून लक्ष ठेवण्यासाठी इथून वरती चढण्यासाठी जागा आहे आणि इथनं वरतून खाली जो काही शत्रू आला असेल त्याच्यावरती मारा करण्यासाठी वरती इथे अशी जागा आहे. इकडनं वरतून भालाफेक किंवा दगडफेक मावळ्या शत्रूंवरती करत असत. या ठिकाणी वरतून बघू शकता हा इथे आपला महादरवाजा आहे खाली इकडे, आणि हा बघू शकता वरती हे दोन बाजूला जे आहेत ते बुरुज आहेत. इकडनं खाली लक्ष ठेवण्यासाठी जागा होती. आणि आपल्या तिकडे दिसतंय टकमक टोक, अजून खूप वरती जायचं आहे आपल्याला, बघू शकता.
तर या ठिकाणी आपण बघू शकता, इकडे खाली आपल्याला दोन तोफा दिसतात. आता तिकडनं थोडं काम चालू होतं, त्यामुळे आपण आता तिथे जाऊ शकत नाही. तिथून रस्ता बंद करून ठेवलेला आहे. आणि पुढे समोरसुद्धा तटबंदी आहे, ती पुनर्बांधणी चालू आहे तटबंदीची. तर या तोफा इथे शिवकाळातला आणि इकडनं आता आपल्याला असं वरती जायचं आहे. आता आपण मित्रांनो हत्ती तलावाजवळ आलेलो आहे आणि हा तुम्ही बघू शकता हा हत्ती तलाव आहे. हत्ती तलावाच्या इथून वरती आलो की आपल्याला शिरकाई देवीचं मंदिर लागतं. तर आता आपण शिरकाई देवीचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता किल्ल्याची प्रॉपर माहितीसाठी आपण वरती आल्यानंतर इथे गाईड केलेला आहे. तर गाईडचे चार्जेस इथे 22 पॉईंट आहेत. बालेकिल्ला आणि महाराजांच्या समाधीपर्यंत पूर्ण असे 22 पॉईंटचे ते 1200 रुपये घेतात. आणि काही 18 पॉईंट आहेत, त्यामध्ये समाधी आपलं समाधीचं माहिती देत नाहीत त्या तेव्हा. तर आपण त्यांचे चार्जेस किती आहेत ते त्यांच्याकडून ऐकूया. तुमचे एकदा चार्जेस सांगा ना.
कसं आहे, तुम्ही पायी गडावरती आलात, तो गडावरचे खालचे चार्जेस वेगळे असतात.
हां,
गडावरती आल्यानंतर इथून म्हणजे हत्ती तलावापासून गाईडचे चार्जेस असतात. महत्त्वाच्या बालेकिल्ल्यासाठी तुम्ही गाईड घेतलात तर 800 रुपये गाईड घेतात. एक तास लोक गाईडसोबत 18 पॉईंट गाईड दाखवतो, 22 पॉईंटची माहिती देतो. आणि गाईड तुम्ही महाराजांच्या श्री समाधीपर्यंत शेवटपर्यंत घेतलात 22 पॉईंट होतात, 1.5 ते 1.75 तास लागतात, त्याची 1200 रुपये फी असते. सरांनी समाधीपर्यंत गाईड घेतला आहे 22 पॉईंटसाठी पूर्ण समाधीपर्यंत.
तर आपण माहितीला सुरुवात करूया. करायची सुरुवात. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी हर हर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या राजधानी रायगड किल्ल्यावरती मी आपल्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो.
जय शिवाजी. महादेव.
नमस्कार, जय शिवराय.
जय जय शिवराय.
सगळ्यात आधी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे संभाजी महादेव अवकीरकर. जे शिवभक्त रायगड दर्शनासाठी येतात त्यांना मी मार्गदर्शन करत असतो. बघा, तुम्ही याच्या आधी कधी राजधानीचा रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल, परंतु आज माझ्यासोबत प्रॅक्टिकली रायगड दर्शन करणार आहात. या रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासून उंची आहे 2851 फूट आणि पायथ्यापासून ते टोकापर्यंत रायगड किल्ल्याची उंची आहे 1375 फूट. रायगड किल्ला जर तुम्हाला संपूर्ण बघायचा असेल, व्यवस्थित दादा जगायचा असेल तर 2 दिवस कमी पडतील, कारण रायगडाचं टोटल क्षेत्रफळ हे 1200 एकरचं आहे. परंतु वरचा जो पठार आहे ज्याच्यामध्ये महत्वाचा बालेकिल्ला 350 इमारती आहेत, हा 100 एकर आहे. या रायगडाचं जुनं होतं रायरीचा डोंगर आणि या रायरीचा डोंगर छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या चंद्रराव मोरेंकडे युद्ध करून 15 मे 1656 जिंकून घेतला. या रायरीचं नामकरण रायगड केलं आणि जणू या रायगडाचं भाग्य उजळलं. हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी रायगडाची निवड करण्यात आली. कल्पना करा, महाराजांकडे Maharashtra मध्ये 350 गडगोड 350 किल्ले होते, तरी महाराजांनी रायगडच राजधानीसाठी का निवडला असावा? कारण जर रायगड किल्ला कोकणामध्ये तो कोकणात येत असल्या कारणाने समुद्र किनारा जवळ, दर्यावरती नियंत्रण ठेवता येईल. शिवाय रायगडाचं एकमेव डोंगर, एकमेव किल्ला ज्या चारही बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, परंतु कोणतीही पर्वतरांग रायगडला कनेक्ट अटॅच नाही, जॉईन नाही आहे. जसं कमळाचं फुल पाण्यामध्ये सेपरेट बघतं, त्याप्रमाणे रायगड किल्ला कमळाच्या करीसारखा, रायगड शिवलिंगासारखा स्वतंत्र डोंगर आहे, स्वतंत्र किल्ला आहे. या रायगडाला बांधण्याकरिता त्या काळामध्ये 14 वर्ष आली, 1656 ते 1670 14 वर्ष रायगडाचं बांधकाम चालू होतं. ज्याने हा किल्ला बांधला त्या आर्किटेक्टचं नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकर रायगड किल्ला 14 वर्षात बांधला, 1656 ते 1670. 14 वर्षात या वरच्या पठारावरती काय बांधलं तर 350 इमारती बांधल्या आहेत, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या आहेत आणि 11 मोठमोठी तलाव खोदीत. बघा, आता तुम्ही पायगडावरती आलात की दादा, आज खऱ्या अर्थाने मुलांना दादा रायगड जगलात तर तुम्ही जगलात, कारण दादा जोपर्यंत आहे ना डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत जात नाही ना, तर रायगड काय आहे हे माणसाला समजत नाही. बघा, काही शिवभक्त रोपवेने येतात, 4.5 मिनिटात गडावरती येतात, किल्ला फिरून जातात, त्यांना रायगडाचं महत्व समजत नाही. आज रायगडचं महत्व समजेल तर तुम्हाला समजेल, कारण 2 दिवसात तुम्हाला रायगड आठवेल. बघा, 2350 पर्यंत गडावरती आलात, ही आहे किल्ल्याची समोरची बाजू. या किल्ल्याच्या दिशा समजतो. रायगड किल्ल्याची पूर्व साईड या साईडला रायगडाच्या पूर्वेला भवानीचा गडा आहे, उत्तरेला टकमोटोक आहे, पश्चिमेला हिरकणी बुरुज आहे आणि दक्षिणा काळकाईचा खळगा आहे. अशी रायगडाची 4 टोके आहेत. बघा, रायगड बांधून झाल्यानंतर 1671 छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती वास्तव्यासाठी आले आणि राजे हिरोजीने एक प्रश्न विचारतात की हिरोजी, तुम्ही राजधानीचा रायगड किल्ला बांधलात खरा, परंतु याची काही गॅरंटी देऊ शकता का? हो राजे, का नाही. आता कोणी इंजिनियर आपल्या घराशी, आपल्या वास्तूची आपल्या गॅरंटी देत नाही की आपलं घर कधीपर्यंत टिकेल दादा, परंतु 400 वर्षापूर्वी या रायगडाच्या बांधकामांची गॅरंटी हिरोजीने महाराजांना लिखित स्वरूपात दिली होती. ते गॅरंटी पत्र आजही आपल्याला जगदीश्वर मंदिराच्या दरवाजावरती पाहायला मिळतं.
त्या गॅरंटी पत्रामध्ये काय उल्लेख होता की राजे जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र, सूर्य आणि तारे तळपत राहतील तोपर्यंत आम्ही या किल्ल्या बांधकामाला काहीच होणार नाही. एकदा जो किल्ल्याचा महादरवाजा बंद झाला, तुमच्या आदेशाविना खाली जाईल ते फक्त पाणी आणि वरती येईल ती फक्त हवा. असं बुलंद आणि बिलात रायगडाचं बांधकाम केलंय. तो रायगड पाहिला. आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात बघा. तुम्ही पायी गडावरती आलात की नाही, वरती आला तुम्हाला तो पहिलं तलाव लागलं की नाही, ते आहे हत्ती तलाव. हत्तीला आंघोळ करण्याचं ठिकाण. महाराजांनी 400 वर्षापूर्वी रायगड किल्ल्यावरती हत्ती आणले होते. हत्ती कशासाठी आणले, का आणले, त्याचं वर्णन पुढे मी दरबारामध्ये सांगणार आहे. परंतु महाराजांनी 2 हत्ती आणले होते. त्या हत्तीला आंघोळ करण्याचं आणि पाणी पिण्याचं ठिकाण तलावाचा वापर केला जात असे. तलावाला इतिहासामध्ये म्हटलं गेलं आहे हत्ती तलाव. वरती आल्यानंतर तुम्हाला एक मंदिर पाहायला मिळालं, शिरकाई देवीचं मंदिर आहे. गडदैवत आहे शिरकाई देवी. महाराजांच्या आधी या ठिकाणी मोरे घराणं होतं, मोरांच्या आधी या ठिकाणी शिर्के घराणं होतं. शिर्क्यांची ती कुळदेवता आहे, त्यावेळेपासूनचं मंदिर आहे. आता फक्त रेन्युएशन आता केलेलं आहे. गडदेवता शिरकाई देवी. गडावरती आजही कोणता कार्य होत असेल, होणार असेल तर सगळ्यात आधी शिरकाई देवीचा गोंधळ घातला जातो, शिरकाईची पूजा केली जाते, त्याच्यानंतर गडावरती कोणताही कार्यक्रम केला जातो बघा. आता पुढे आपण गंगासागर तलाव आणि महत्वाचा बालेकिल्ला पाहत पाहत पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी, हर हर
जय शिवाजी. महादेव.
बघेल द्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, बघा दादा, आता वरती आल्यानंतर या ठिकाणी जे आपल्या तुमच्या पाठीमागे एक तलाव आहे, जे दुसरं तलाव पाहायला मिळतं, या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव.
जय. जय शिवाजी.
अशी रायगड किल्ल्यावरती टोटल 11 तलाव आहेत, 84 पाण्याच्या टाक्या आहेत. त्यांच्यापैकी हे सर्वात मोठं तलाव म्हणजे गंगासागर तलाव. याची 32 फूट खोली आहे, 200 फूट या तलावाची गोलाई आहे. याचं नाव गंगासागर पडण्याचं कारण काय, आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरनं पंडित गागाभट्ट आले होते. याने आपल्यासोबत 7 नद्यांचं आणि 7 समुद्रांचं पाणी आणलं होतं. राजांचा राज्याभिषेक झाला आणि जे उर्वरित पाणी होतं, दादा हॅलो वाला जरा माहिती चालू आहे इकडे बघा. या तलावाचं नाव गंगासागर पडण्याचं कारण काय दादा, आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून पंडित गागाभट्ट आले होते. यांनी आपल्यासोबत 7 नद्यांचं आणि 7 समुद्रांचं पाणी आणलं होतं. राजांचा राज्याभिषेक झाला म्हणजे उर्वरित पाणी होतं या तलावामध्ये सोडलं होतं बघा. गंगा म्हणजे नद्या आणि सागर म्हणजे समुद्र. गागा भट्टांनी या तलावावरती कविता केलेली आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले शिवराज्याभिषेकासाठी पाणी, जल हे झाले तीर्थांचे घर आणि नाव तयाचे तीर्थ गंगासागर. आजही काही शिवभक्त जातात तीर्थ समजून पाणी आपलं घेऊन जातात. असं पवित्र तलाव आहे गंगासागर तलाव. तलावाच्या वरच्या बाजूला इकडे आपल्या 2 स्तंभ पाहायला मिळतील. हा पहिला स्तंभ बघा दादा, आता 3 मजली आहे, शिवका एकावर एक 5 मजली उंच होता. कल्पना करा की उंच असेल.
याला विजयी स्तंभ म्हटलं तर विजयाचं प्रतीक म्हणजे जर एखादा Gadkille स्वराज्यामध्ये आला किंवा एखादा तुम्ही विजय प्राप्त केला तर याच्या पाचव्याला एक मोठा भगवध्वज फडकवायचा, जेणेकरून आजूबाजूच्या सर्व गावामधील जनतेला लोकांना कळावं की स्वराज्यामध्ये एखादा Gadkille आलेला आहे किंवा एखादा विजय प्राप्त केला आहे. म्हणून विजय स्तंभ होता. दुसरा स्तंभ बघा आता 2 मजली आहे, शिवका एकावर एक 7 मजली उंच होता. याला सप्त मनोरे किंवा राजांच्या राण्यांची बाल्कनी म्हणतात. बघा एकावर एक 7 मजली उंच आणि अशा 7व्या माल्यावरती एक मोठी टाकी ठेवली अशी तांब्याच्या पितळाच्या निळ्या पाळी खाली आणलं जायचं. प्रत्येक स्तंभामध्ये शहारे, आतमध्ये 365 दिवे, मखमलीच्या पडद्याने गोट्याची फुलां मशालींचा उजेडाचा कल्पना करा. आता 400 वर्षापूर्वी या स्तंभांचं वैभव काय असेल, याचा प्रतिबिंब पाठीमागच्या गंगासागरामध्ये कसे असेल. आपल्या किल्ल्यांची वैभवता दिव्यता वाढवण्यासाठी अशा प्रकारचे मोठमोठे स्तंभ किल्ल्यांच्या समोरच्या बाजूला लावलेले पाहायला मिळतात. बघा आता आपण पुढे पालखी दरवाजाने आतमध्ये राण्यांचे महाल, मंत्र्यांचे वाडे, हा महत्वाचा बालेकिल्ला पाहायला पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
आता ज्या गेटने आतमध्ये आपण बालेकिल्ल्यामध्ये जाणार आहात हा समोरचा गेट आहे पालखी दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी, छत्रपती शंभूराजांची पालखी, आऊसाहेबांची पालखी त्यांना गडावरती यायचं असेल तर त्यांना पालखीचा मान असायचा. त्यांची पालखी याच पालखी गेटने आतमध्ये राजांच्या राहत त्या राजवाड्यात नेली अशी. बघा ह्या पालखी दरवाजाच्या समोर हा जो आपण पडलेला चौथरा पाहतो की नाही, या पालखीधारक लोकांना पालखी ठेवण्यासाठी त्यांना विश्रांतीसाठी जागा या ठिकाणी होती. बघा आणि या साईडला बघा उजव्या साईडला एक छोटा दरवाजा पाहायला मिळेल आपल्याला, तो आहे दासी दरवाजा. आतमध्ये राण्यांच्या दास्या राहायच्या, तिने येण्या जाण्यासाठी मार्ग इथे होता, हा दासी दरवाजा. आता आपण आतमध्ये राण्यांचे महाल आणि मंत्र्यांच्या वाड्यांची माहिती घ्यायला पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.